मखान्याचा दहीवडा. खाना तो हर कोई खाता है, तो सोचा मखाना थंडा खाकर देख लेते. खाना मखाना असंच काहीतरी पानचट. तसा दहीवडा बनवायचा म्हणजे त्यासाठी बरीच पूर्वतयारी करावी लागते. तर हे झटपट होणारे हेल्दी दहीवडे त्याऐवजी अगदी उत्तम पर्याय आहे. मस्त चटकदार थंड मखाना खाण्याची मजा काही औरच. मखाना ह्या चार पाच वर्षात बराच लोकप्रिय झाला आहे. मखान्याला कमळाच्या बिया म्हणून देखील ओळखले जाते. दह्यातील मखाना उन्हाळ्यात खाल्ल्याने शरीर थंड राहण्यास मदत होते. मखान्यात प्रथिने आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असल्याने ते हाडे मजबूत करण्यास मदत करतात. मखान्यात फायबर जास्त असल्याने ते पचनक्रिया सुधारण्यासही मदत करते. रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. तर तुम्हीही मखाण्याचे दहीवडे बनवायला घेताय ना? Like, share, subscribe. धन्यवाद.